नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar होईलच प्रेम या मालिकेत आपण बघणार आहोत की नंदिनीच्या हातामध्ये मात्र के नावाचा टी शर्ट येतो, त्यामुळे ती खूप घाबरते आणि तो खाली टाकून देते. तेव्हा मात्र तिला काका विचारतात, काय झालं, शॉक वगैरे बसला की काय? तेव्हा नंदिनी म्हणते, नाही नाही काही नाही. त्यानंतर मात्र आता ते म्हणत असतात की आता माझं कोडं सोडवायचं राहिलं आहे, पण आता या क अक्षरावरनं मला काही कोडं सुटत नाहीये, तुम्ही माझी मदत करता का? इकडे मात्र नंदिनीला पुन्हा टेन्शन येतं. ती मनाशी विचार करते, हे क अक्षर काही माझ्या आजूबाजूला फिरायचं थांबत नाही. दुसरीकडे मात्र आता काव्या सतत पार्थबद्दल बोलत असते, त्यामुळे तिची मैत्रीण तिला जाणीव करून देते की तू आता जीवाचा विषय सोडलेला आहे, जीवाचं नाव तू आतापर्यंत घेतलेलं नाही, फक्त पार्थविषयीच बोलते आहे. तेव्हा लगेचच आता काव्य विचार करू लागते, पण तिला ते मान्य करायचं नसतं, म्हणून ती म्हणू लागते, मी त्यांच्याबरोबरचा राग तुला सांगत आहे आणि आत्ता आमचं जस्ट भांडण झालं आहे, त्यांना माझी काळजी वगैरे काही नाही, ते फक्त दिखावा करतात. तरीसुद्धा तिला समजवताना बघून मात्र आता अनिशाला अजूनच हसू येतं. त्यानंतर आता ती म्हणते काव्या की चल आपण कॅन्टीनमध्ये जाऊन मिसळ खाऊया. त्यामुळे त्या बाहेर पडतात, तर तिथे मात्र रिक्षामध्ये तिला पार्थ दिसतो. त्यामुळे अनिशा म्हणते, काय गं काय झालं? तर तेव्हा मात्र ती म्हणते की मी यांच्यासोबत जाणार नाही. तेव्हा मात्र आता पार्थ रिक्षातनं उतरतो आणि तो म्हणतो, हे असं आहे तुमचं, तुम्हाला कारचा प्रॉब्लेम आहे ना माझ्या, म्हणून मी आज रिक्षा घेऊन आलो, तर रिक्षाचा पण प्रॉब्लेम आहे का? आणि आता तेव्हा मात्र तिची मैत्रीण तिला आग्रह करते, त्यामुळे आता काव्या पार्थसोबत रिक्षामध्ये घरी जाते. दुसरीकडे मात्र आता नंदिनीला मानिनी समजावत असते की आपल्या नवऱ्याचं कोणावर जरी प्रेम असलं तरी मात्र आता देवाने जोड्या बनवलेल्या असत्या आणि आपला नवरा आहे ना तो जे आपला आहे ते आपल्याकडेच येतं, त्यामुळे बाकी गोष्टींचा विचार नाही करायचा आणि टेन्शन तर अजिबात घ्यायचं नाही. तो नवरा आपला आहे आणि कायम आपलाच राहणार आहे हे मात्र डोक्यात ठेवायचं. त्यामुळे नंदिनीला मानिनीच्या बोलण्याने फारच समाधान मिळतं आणि ती खुश होते. इतक्यात मानिनीला विक्रांतचा फोन येतो, त्यामुळे ती विक्रमचा फोन घेते आणि त्याच्याशी बोलण्यासाठी साईडला निघून जाते. आता मात्र नंदिनीच्या चेहऱ्यावर हसू येतं, परंतु त्या दोघींचं बोलणं मात्र रम्या ऐकते आणि तिला प्रचंड राग येतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता काव्या पार्थला म्हणत असते, बघा तुमच्यामुळे किती उशीर झाला, किती उशिराने आपल्याला घरी पोचायला वेळ लागला. तेवढ्यातच आता पार्थ म्हणतो, पण मला तर कळलंच नाही की वेळ कसा गेला. आणि त्यामुळे आता काव्या पुन्हा एकदा त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागते. दुसरीकडे मात्र आता नंदिनीला जीवा बघत असतो तेव्हा ती त्याला ग्रीटिंग देते आणि म्हणते, हे मी तुमचं ग्रीटिंग वाचलंय बरं का. तेव्हा मात्र जीवा तिच्याकडे बघतच राहतो. इकडे मात्र काव्या आणि पार्थ सोबत एकत्र येताना दिसतात, त्यामुळे रम्या म्हणते, तू दिवसभर हिच्यासोबत होतास? तर पार्थ म्हणतो हो. तर ती म्हणते, अरे पण सकाळी तर तुमचं भांडण झालं होतं ना. तर पार्थ तिला म्हणतो, तुला नाही कळणार, जेव्हा तुझं लग्न होईल ना तेव्हा कळेल नवरा बायकोंचं भांडण काय असतं, सकाळी होतं आणि संध्याकाळी मिटून जातं. असं म्हणून तोही हसत आता काव्याच्या मागे रूममध्ये निघून जातो. इतक्यात आता रम्याला अजून राग येतो, हे दोघं नवरा बायको आणि असं म्हणून ती आता टेन्शनमध्ये येते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.